ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की, Tan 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 tan. GKM आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Anil Narayan Shivname विश्वस्त. हा कृष्णा वेण्णा उत्सव संस्थेचा उत्सव, कृष्णा वेण्णा देण्याचा उत्सव गेली 350 वर्षापेक्षा जास्त वर्षे आम्ही करत आहोत. या गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन मोठ्या प्रेमानं हा उत्सव साजरा करतात. प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत उत्सव असतो. प्रतिमेला एकादशीला देवीची स्थापना होऊन कीर्तन असते आणि पौर्णिमेला रथोत्सव पूर्ण होतो. गेली 350 वर्ष हा उत्सव होतोय कृष्णा आणि वेण्णेचा.
शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्याच्या नजरकैदेत होते त्यावेळेला सगळ्यांनी मिळून हा नवस बोलला होता की जर ते आग्र्याच्या ह्याच्यातून सुखरूप बाहेर पडले तर आम्ही हा कृष्णाबाईचा उत्सव सुरू करू. त्याप्रमाणे प्रत्येक घाटावर हा कृष्णाबाईच्या घाटावर कायमस्वरूपी कृष्णाबाईचा हा उत्सव सुरू असतो. तसंच आमच्या संगमहोदीतही हा उत्सव नित्यनियमाने दरवर्षी एकादशी ते पौर्णिमा हा साजरा होत असतो. एकादशी ते पौर्णिमा ह्या दिवशी ह्याच्यापर्यंत हा उत्सव असतो. एकादशीला मिरवणूक करून गावातून मूर्तीची प्रतिष्ठापना पालखीतून आणून आम्ही मंडपात करतो. त्यानंतर रोज कीर्तन, भजन, अन्नदान, रोज अन्नदान ह्या उत्सवात केलं जातं. तसंच रथोत्सवा दिवशी सर्व ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने हा रथ पाण्यातून मिरवणूक करून कृष्णाबाईची आरती करून आम्ही परत मंडपात आणून ठेवतो.
आणि उत्सवाची सांगता होते.